अमरावती जिल्ह्यामध्ये येत असलेल्या आनंद तोमरची प्रो कबड्डी लीग पटना पायलट संघामध्ये 10 लाख बोली लागून निवड झाली आहे. गरिबीतून स्वतःला मात देत त्याने आई अंजू तोमर, वडील सुरेंद्र तोमर व गुरुचे नाव कमाविले आहे. लहानपणापासून कबड्डीची आवड असलेल्या आनंदची सुरुवात अतिशय हलाखीच्या परिस्थितीमधून झाली आहे. अशा परिस्थितीत आई वडील यांनी त्याला जिद्द व परिश्रम घेण्यास खूप प्रतिसाद दिला आहे. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये आनंदची सुरुवात पहिली ते दहावीमध्ये असलेल्या कंवर विद्यालय येथून शिक्षण घेऊन झाली. त्यानंतर त्याने 11वी व 12वी गांधी विद्यालय बडनेरा येथे शिक्षण घेतले. नंतर त्याने BA ते फायनलचा प्रवास संत गाडगेबाबा विद्यालय वडगाव येथे घेतला. अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्याने खेळत असताना शिक्षणामध्ये कुठेही कमतरता आणू दिली नाही. या सर्व परिस्थितीमधून त्याने नवरंग या मंडळामध्ये प्रवेश करून आपल्या कबड्डीची सुरुवात केली. तिथे असलेले गुरुजन वर्ग यांनी आनंदला खूप मदत करून सराव करून घेतला. अशा कबड्डी सरावामध्ये त्याची जितेंद्र ठाकूर, सचिव अम्युचर कबड्डी असोसिएशन व सहसचिव सतीश डफडे व अशोक देशमुख या विदर्भ असोसिएशन व त्यांच्या मार्गदर्शनामधून आनंदची चरखी दादरी हरियाणामध्ये झालेल्या सिनियर नॅशनलसाठी निवड करण्यात आली. त्याच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्याला सीझन 9 चालू होणाऱ्या प्रो कबड्डीसाठी पटना पायलट या संघामध्ये 10 लाख रुपयांमध्ये घेऊन संघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी देण्यात आली आहे. या संधीचे त्याने सोने करून आई वडील, गुरुजन व मित्र परिवाराचे नाव मोठे करावे असे मत अम्युचर कबड्डी असोसिएशन जितेंद्र ठाकूर, अमरावती जिल्ह्यातील सर्व कबड्डी मंडळ व सर्व मित्र परिवार, आई वडील यांनी म्हटले आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.